फेसबूक पोस्टवरून ठाकरे गटाचे नेते एकनाथ पवार आणि सेवा जनशक्ती पार्टीचे प्राध्यापक मनोहर धोंडे यांचे समर्थक भिडले. लोहा शहरात तणावाचे वातावरण. फेसबूक पोस्टवरून ठाकरे गटाचे नेते एकनाथ पवार आणि सेवा जनशक्ती पार्टीचे प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या समर्थकांमध्ये राडा झाला. जिल्ह्यातील लोहा शहरात बुधवारी दुपारी ही घटना घडली. खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडणार आहे. याच मेळाव्यावरून दोन्ही गटात फेसबुक पोस्टवरून वाद सुरू होता. दोन्ही गटातील नेत्याबद्दल अपशब्दाचा वापर देखील केला जात होता. सेवा जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी ही बाब लक्षात आल्यानंतर जाब विचारण्यासाठी ते आपल्या समर्थकासह ठाकरे गटाचे लोकसभा संघटक एकनाथ पवार यांच्या कार्यालयात गेले. यावेळी दोन्ही गटात शाब्दिक चकमक उडाली. धक्काबुक्की झाल्याची माहिती सूत्रांनी दिली.
खर तर आज महालक्ष्मीचा सण आहे. मी पहिल्यांदा लोहा कंधारसह महाराष्ट्रातील तमाम जनतेला महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज महालक्ष्मीचा सण असल्यामुळं मी सुद्धा लोह्याला कार्यालयात न येता शेवडीला माझ्या मूळ गावी महालक्ष्मीच्या सणामुळे होतो. पण दुपारी मला 2 वाजता फोन आला की असं असं आपल्या 4 कार्यकर्त्यांना एकनाथ पवारच्या 30-40 कार्यकर्त्यांनी धमकी देऊन शिवाजी चौकात आणलंय, कोण कोण बोलवायचे बोलव, अशा पद्धतीनं शिवाजी चौकात येऊन धमकी देऊन चॅलेंज केलंय असा फोन आला. म्हणून मी तातडीनं शेवडीवरून कार्यालयावरती लोह्याला आलो. आल्यानंतर हा प्रकार बघितला. कानोकानी सगळ्यांना ही बातमी कळाल्यामुळं शेकडो कार्यकर्ते माझ्या कार्यालयावर जमा झाले आणि ज्या पद्धतीनं रात्री वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धास्थळ असलेल्या अहमदपूर येथील राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधी असलेल्या भक्तिस्थळाबद्दल चुकीची पोस्ट लिंगायत नसलेल्या एकनाथ पवारच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर टाकली आणि त्यातून महाराष्ट्रभर बदनामी झाली. हा प्रकार एकनाथ पवार नेता म्हणून त्यांनी त्यांचे कार्यकर्ते सांभाळणं आवश्यक होतं. रात्रीपासून अशा प्रकारच्या पोस्ट फिरल्या हे मला उशिरा कळालं आणि म्हणून मी स्वतःच एकनाथ पवार आणि त्यांच्या खंडू पवार नावाचा शहर प्रमुख जो धमक्या देत होता लोहा माझं गाव आहे म्हणून, त्यांना विचारण्यासाठी मी एकनाथ पवारच्या कार्यालयामध्ये जाऊन मी विचारणा केली.
तेव्हा त्या ठिकाणी मी कार्यालयात एकनाथ पवारच्या गेल्यामुळं माझेही कार्यकर्ते मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आले, पोलीस बंदोबस्तही आला. परंतु मध्ये बसल्याच्या नंतर चर्चेमध्ये चूक झाल्याचं एकनाथ पवारसह त्यांच्या प्रमुखांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून हा विषय न वाढवता मी माझ्या वतीनं हा विषय इथंच थांबवतोय, संपवतो आहे. आणि म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की चुकीच्या गोष्टी कुठल्याच सोशल मीडियावरती आपणही करायच्या नाही आणि जर विरोधकांनी कोणीही जर केल्या तर सहन करायचं नाही, अशा प्रकारचा संदेश मी आपल्या माध्यमातूनही माझ्या कार्यकर्त्यांना देतो. ही विचाराची लढाई आहे, निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये आहे आणि ही लढाई विचाराची आहे. त्यामुळे विचाराची लढाई विचारावरच लढली गेली पाहिजे. पण गेल्या महिनाभरापासून मी आणि माझे कार्यकर्ते